रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऊन लागत आहे, ऊन ऊन लागत आहे, ऊन आहे, ऊन ऊन.
या 2.5 वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी, ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं, त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली. पण त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या अर्थाने वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो. ती वेळ आली 20 मेला आणि राजाभाऊ वाजेसारखा एक निष्कलंक उमेदवार या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत आणि राजाभाऊंचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही नाशिकसाठी आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकासाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. या इडून पुढच्या या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच लढाई
विजयाकडे वाटचाल करत आहात. आतापर्यंत जवळजवळ 1,60,000 मतांची आघाडी भेटली आपल्याला, काय सांगणार?
हा नेत्यांनी दाखवलेला विश्वास, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, त्यांनी दाखवलेला विश्वास, सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास, त्यांनी दिलेले मतं हे श्रेयाचे मानकरी आहे.
मुलांना
70 दिवसाचा प्रवास झाला आणि आज यश पदरात पडलं, कसं वाटतं?
कुणालाही हे आनंददायक आहे. माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवित आहे.
एका मोठ्या महाशक्तीसमोर
काही लोकांनी, विरोधकांनी सांगितलं होतं की सिन्नर मधला उमेदवार आहे, सिन्नर मधले त्यांना मतदान पडणार. मात्र आता जर आपण आकडेवारी बघितली तर संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्येच आपल्याला संपूर्ण आघाडी भेटलेली आहे.
नाही, असं नाही आहे. हे टीमवर्क आहे. सगळ्यांनी मिळून काम केलं, त्याच्यामुळे हे यश संपादन.
एका महासत्तेच्या विरोधात आपण युद्ध करत होतात, काय सांगाल यामध्ये देखील?
लोकमत जवळ पकडतो.
महासत्तेच्या विरोधात लढत होती, परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली, जनशक्तीचा विजय झाला असं मी मानतो.
भाऊ, आपण पहिल्याच अनेक ठिकाणी मुलाखती देताना इंग्लिशमध्ये भाषण केलं, इंग्लिशमध्ये मुलाखती दिल्या. आता या इंग्लिशच्या चेहऱ्याचा दिल्लीत काय फायदा होणार?
हे बघ, मी मुद्दामहून इंग्लिशमध्ये बोललो नाही. माझ्यावर आरोप झाले का हा खेडूत उमेदवार आहे, हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे. आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीतसुद्धा बोलू शकतो, तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो. मी बढाईखोरपणे काही बोललो नाही. त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजीत उत्तर दिलं.
कोणत्या आता आगामी कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देणार आहात दिल्लीमध्ये? काय राहणार आहात?
आता सर्वच तुम्हाला मी सांगतो, आश्वासनं जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल, त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करू.